वीस तारीखला लग्न आहे डिसेंबरच्या, तेव्हा सगळ्यांनी यावा.
आदल्या दिवशी हळद.
झिलाचा आता सांगलो ना,
एकोणीसला हळद आहे, वीस तारखेला लग्न आहे.
माहिती माहिती ना, माझे मुलगो
कोणतं सांगलं ना,
जिल्हाचा
माझे मुलगो व्हिडिओ
परत एकदा सांग.
हा असंच करता मग घराकडे मला जिल्हा
करतो.
मुंडावळ्या
बाशिंग वगैरे.
चहा पावडरवर बादली फ्री मिळाली. शा अरे ते काय ऐकाक येत नाही.
काय का झाला गेला.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलचे एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, साखरपुडा झाला आणि आता थोडीफार शॉपिंग बाकी आहे. तर आज आपण चाललोय शॉपिंगसाठी कणकवलीला. लग्न होईपर्यंत आता फक्त लग्नाचेच ब्लॉग तुम्हाला बघायला मिळतील, कारण बाहेर कुठे जाता येत नाही आहे, तर थोडं समजून घ्या. तर आता आपण चाललोय शॉपिंगसाठी कणकवलीला, थोड्याशा साड्या वगैरे घ्यायच्या आहेत. तर आपल्यासोबत मंदार येतोय, अजून कोण कोण येतंय ते बघूया, आईसुद्धा येते. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपल्यासोबत आईसुद्धा येते. सगळेजण विचारतायत की साखरपुड्याच्या व्हिडिओमध्ये आई का नाही आहे, तर आईच सांगेल आता तुम्हाला. सांग.
घरात कोण नाही होता देवाकडे, दरवाजा बंद करून जाता नाही ना,
अच्छा, आईचं म्हणणं असं आहे की दरवाजा बंद करून सगळेजण तिकडे जायला नको, म्हणून आई इथे थांबलेली घराजवळ.
नको. दुसऱ्या घरात कोण नाही होता माणूस ना, म्हणून थांबलंय, नाही तर नाही
येस. तर आता आपण चाललोय कणकवलीमध्ये. काय काय घ्यायचं आहे?
सगळं बाजार खरेदी करूचा, साड्या, बाजार, कडधान सगळा.
अच्छा, ओके. तर आता आपल्याला इथून हळदीच्या वाडीत जायचं आहे, तिकडून मंदार वगैरे येत आहेत आणि त्यानंतर आपण पुढे कणकवलीसाठी जाऊ. चला.
बरं.
तर आता आम्ही हळदीच्या वाडीत पोचलो आहे, सहदेव काकांच्या घरी. आणि इथून आता मंदार, मी, आई, मंदारची आई, संगीता वहिनी आणि छोटा आराध्य सगळे आता इथून निघू. अरे चला, आता आम्ही निघतोय. कोण कोण येतंय? <laughs> मंदारची आई आहे, आराध्य आहे, आमची आई आहे, संगीता वहिनी आहे.
बाबू
काका नाही येतात, काका घरी घर सांभाळायला. आणि मंदार.
आम्ही आता कणकवलीत अमोलच्या आत्याकडे म्हणजेच बाबांच्या मावस बहिणीकडे आलो आहोत.
आतेकडे.
येस. आता तुम्ही इकडे थांबणार ना, आराध्य आणि मंदारची आई, आणि आम्ही साड्या आणि घ्यायला जाणार आहोत.
आता हो, आम्ही आता इथे थांबणार.
तर इकडे आता पत्रिका द्यायची आहे, आत्या आहे तिकडे. तर इकडे आत्या आहे राजश्री परब, आणि हिचं नाव काय?
रुचा.
रुचा. आणि ही श्रेया.
श्रेया.
डान्सर कोण आहे?
ही रुचा.
ही आहे.
हा.
आता ट्रॉफीज बघितले बरेचसे. आत्याला पत्रिका देऊन पुढे जायचंय.
मला भाच्याच्या लग्नाक येवा सगळ्यांनी.
होय होय, येणार येणार, वाच्याच्या
हा हा
वीस तारीखला
लग्नाक उठून येणार अगदी.
हा या या.
हा.
हळद आहे, एकोणीसला.
हा, एकोणीसला पण येणार, हळदीला पण येणार आम्ही सर्वजण.
वीस तारखेला लग्न.
यावा यावा.
आता आम्ही आलोय कुठे? बाबांच्या
बाबांच्या मावशीच्या, मावशी ना, ही मावशीची सून,
आता काकीच्या घरी गेले.
काकी,
हा, ही काकी.
ही मावशीची सून म्हणजे माझी काकी.
बाबांची काकी.
ही आप तुझी काकी.
मावशीची सून माझी काकी, माझी काकी.
मावशीची सून ना बाबांच्या, म्हणजे तुझी काकी.
ह्याच्या बाबाची भाऊज आहे.
अच्छा, ओके, म्हणजे माझी काकी.
हा हा हा, बाबाची भावजाई माझी काकी असं.
ओके,
ही तुझी काकी ना?
हा,
हा, तर ही मी तुझी काकी.
बरोबर.
ओके, बाबांच्या मावशीच्या घरी आलोय
मावशीची सून. हा,
हा, ही काकी.
काकीकडे
आणि इकडे वहिनी आहे. तुमचं नाव कसं?
विनिता.
विनीता वहिनी. यांना पत्रिका द्यायची आहे.
वीस तारीखला लग्न आहे डिसेंबरच्या, तेव्हा सगळ्यांनी यावा.
आदल्या दिवशी हळद.
जिलाचा आता सांगलं ना,
एकोणीसला हळद, वीस तारखेला लग्न.
कोणचं कसं
माहिती माहिती
कोणतं सांगलं
गेलं का?
ना, माझं
ना,
गेला का?
मुलगो माझं मुलगो व्हिडिओ
परत एकदा सांग.
हा, असंच काय
करतो.
तर आता मंदार आणि मी आलोय थोडंसं सामान घ्यायला, आणि आई आणि संगीता वहिनी गेली आहे साड्या बघायला. तर आता आम्ही सामान जमा करतो. आपण आलोय सुपर बाजारमध्ये. तूर डाळ, वाटाणे
थोडा हिरवे झाले.
सगळंच आहे.
साखर दहा. हा,
बरंच सामान घ्यायचंय.
मिरची, मोहरी, लसूण काय असते ना ते.
त्या साईडला होती लोणचं. कसं आता किलो?
हो, ह्या अर्धा किलोच आहे.
किती आहे?
एकशे वीस रुपये त्याच्यावर दोन टक्के डिस्काउंट.
एकशे वीस रुपये.
हीच आहे प्लॅस्टिकची.
किती देऊ?
तीनशे द्या.
पन्नास रुपये. पापड, हे बघ पापड,
त्यांना आणून द्यायला सांग थोडे.
पापड. सामान घेऊन झालंय सगळं. आता बिल. चहा पावडरवर बादली फ्री मिळाली, बरा पडला. सामान तरी रावला. आणि ही एक पिशवी आहे. पाच हजार चारशे अठ्ठ्याऐंशी.
माझं नाव आहे मंदार चव्हाण.
ओके,
एक हजार
डिस्काउंट भेटलं.
बघूया.
बिल आलंय लांब लचक, पाच हजार चारशे अठ्ठ्याऐंशी. चला आता गाडीत भरूया.
अमोल ह्या ना.
बाजार घेऊन झालाय आपला आणि आता जायचंय साड्या कुठे घेत आहेत ते बघायला. आई आणि संगीता वहिनी गेले आहेत, शोधावं लागणार आहे आता आपल्याला. आई आणि कुठे गेली आहेत बघूया. आहेत इकडेच आहेत. काय घेतलास?
हम्म.
हे काय साड्या बघ,
साड्या घेतल्या नाही.
रेडीमेड स्ट्रेचेबल भारी होतं
प्रिंटेड आहे ना?
मस्त.
हां, कितीपर्यंत दिल्या नाही? वरती आठशे पंचावन्न किंमत आहे.
आशेन धरले
सहाशे. किती घेतलात?
हो पंधरा.
पंधरा. आणि
आणि तीन हे ते हिरवे तीन ते खंय ठेवले हिरवे ते नाही भारी काटवली देवींका देवींका तीन मामाच्या
हे बघ हिरवे हे ना मग. अच्छा, देवींसाठी मुंडावळ्या.
बाशिंग वगैरे.
भाषिक ते दे ना, देत ना तिथे सगळ्यात मिळत म्हटले मी पण मुंडावळीतलं घेऊया.
हां, बाशिंग तिकडे मिळेल. मुंडावळ्या पण घ्यायच्या.
इथे ठेव. ही बघ माझी साडी, ही बघ
अच्छा सिद्धी, साडी का दाखवलं नाही त्यांका?
कुठची? आईने घेतली आहे. भारी.
वर आ ना पस्तीसशे मध्ये.
भारी आहे.
ही कोणा?
संगीतान घेतले मी दोन.
हे दोन.
पाव वाढले त्याचा खूप.
<laughs> मस्त.
पैठणी घेणार आहे का तुम्ही आता?
अठराशे पन्नास.
तो पण दिसतो आपल्याला.
तीस चारशे पंचावन्नची साडी आहे, तीस रुपये खण, पण खणासहित साडेतीनशे आणि तीन धरलं आहे, एक हजार पन्नास झालं. त्याच्यानंतर एक साडी सातशे रुपये, चंद्रकोर नऊशे पंचावन्नची आहे, ते सातशे रुपये एक धरलं आहे ते. त्याच्यानंतर ही छत्तीसशे पन्नासची आहे.
आठ हजारच पकडा म्हणजे पैसे लोक भरून.
नाही, नको काय करू त्या एकदम क- रुमाल आता सहा त्याच्यात फ्रीज धरलंय तुमचं.
धोतर बितर काय नको ना?
चौदा हजार तीनशे पन्नास.
चला, साड्या घेऊन झाल्यात आणि आता चाललोय परत एकदा आत्याकडे.
गरम झालं बघ.
चला, सगळी कामं झाली आहेत आणि आता घरी जायचंय. चला चला, किती वाजले? अडीच वाजले.
पाठीच ठेवा, हे पाठीच ठेवा.
आमचं कणकवली कॉलेज.
तेच सांगता आधी खा जेवल्याशिवाय बरं.
चला, आता निघालो इथून. आराध्य बघा
शॉपिंग राहिलो काकाच्या लग्नाच्या.
शॉपिंगला येलो.
शॉपिंगला.
आता काहीतरी खाऊया, भूक लागली आहे मरणाची. पेट पूजा करायला चाललोय हॉटेल विश्रांती. भूक लागली आहे मरणाची. आराध्य हाय.
जेव्हा आम्ही बाबू खेळते.
तुम्ही काय खा
मी जेवलोय.
कधी त्यांच्याकडे?
काही
ओके.
पेटपूजा केलं.
<laughs> दोन गावठी चिकन.
हे तू पण चिकन, तू पण चिकन ना?
हा हा गावठी चिकन, एक व्हेज आहे आणि तीन नॉन व्हेज. तीन चिकन. व्हेजमध्ये काय आहे?
व्हेजमध्ये
ही कसली आहे? कुर्मा, मिक्स भाजी.
मिक्स भाजी.
ही चिकन थाली. ओके, दुसरी चिकन थाली आणि प्रॉन्स कोलंबी थाली. चला जेवण घेतो, भूक लागली आहे. चला पेटपूजा करून झाली आहे आणि आता घरी निघायचंय. चलो घरी जाऊनच भेटूया.
R T
R T O वाले आहेत.
ये.
केडली डुबू पांढर नाही, केडलो केडलो.
मांडर ते केळले येते मोठे
बॉस त्यांचो.
शा अरे ते काय ऐकाक येत नाही.
काय का झाला येरा आता आडी गेलो हट.
<laughs>
काय कसं काय तुझं कुठल्या
इकडनं.
ले
येत नाही पण माझं
अरे मध्ये मध्येच येता.
गाडी जागा जागा त्याका समजत नाही का काय मग समजत नाही
अरे खय मध्ये.
मोदी त्याका समजतच नाही. आंधळा काय फेरवा काय माहिती.
फायनली आजच्या दिवसभराची शॉपिंग करून घरी पोहोचलोय. चलो तर मित्रांनो, शॉपिंग करून आता घरी पोहोचलोय. आजच्या दिवसातली सगळी कामं झाली आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.